पिण्याच्या पाईपलाईनच्या कामामुळे प्रभाग क्रमांक 22 मधील पाणीपुरवठा सुरळीत होईल असा विश्वास माजी नगरसेवक किसन जाधव यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक 22 मधील बुवा गल्ली आणि अंतर्गत परिसरात पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत होती. बऱ्याच ठिकाणी 8 दिवसाआड पाणीपुरवठा होत होता. अनेक ठिकाणी पाईपलाईन जुनी झाल्यामुळं पाण्याची नासाडी देखील मोठ्या प्रमाणावर होत होती. ही समस्या लक्षात घेऊन माजी नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या प्रयत्नातून 18,95,126 रुपये खर्चित नवीन पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, अमोल लकडे, अमोल जगताप, माऊली जरग, शिवाजी कांबळे, दत्ता जाधव, दिलीप चव्हाण, तुकाराम पाटणकर, उमेश जाधव, महालिंग जाधव, दीपक केकडे, बजरंग गिरकर, राम चव्हाण, प्रकाश केकडे, मारुती कांबळे, पांडुरंग कांबळे, जाधव मामा, कुमार केकडे, उमा लकडे, शारदा जगताप, सुरेखा डांगे पाटणकर, मनीषा जगताप, हर्षदा चव्हाण, कोमल वाघमारे, छाया हजारे, सुरेखा चव्हाण, छाया घुले, पूजा पाटणकर, आरती पाटणकर आदींची उपस्थिती होती.
येथे बुवा गल्ली परिसरामध्ये राज्याचे तरुण तडफदार, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, खासदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या परिक्षेत्रामध्ये बुवा गल्ली येथे स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्र 2023-24 अंतर्गत पिण्याच्या पाईपलाईनसाठी या ठिकाणी जवळपास 25 लाख रुपयाचा निधी मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे.